हां.
पण श्रीहरींनी जेव्हा दोन हजार सोळा साली संस्कृतश्री यूट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हा त्यांनी अलबेला सजन आयोरेचा पहिला संस्कृत भावानुवाद केला.
हां.
हृदये मे तव मङ्गलगीतं, हृदय में तव वासो हि.
जवळपास पाच सहा वर्ष नेटाने एकट्याच्या जीवावर ते यूट्यूब चॅनल त्यांनी भरभराटीस आणलं. मग त्यांनी विविध प्रयोग केले.
बरोबर.
त्यांची सगळ्यात मोठं धाडस तर मला वाटतं देस्पसितो या पाश्चात्य गाण्याच्या चालीवर त्यांनी संस्कृत गाणं बांधलं, आणि ते सुद्धा कशावर, तर खाण्याचे विविध पदार्थ.
न जाने न जाने किंच मे खादनीयं, नैव कस्मै हि देयं, सकलमपि शासनीयं, खादनीयं भोजनीयं.
दृष्ट्वा शकटीसा असं त्याचं नाव आहे, म्हणजे मला खाद्यपदार्थांची एक टोपली दिसते बाबा, तर ते गाणं त्यांनी केलेलं आहे. किंवा त्यांचं श्रीवल्लीचा संस्कृत भावानुवाद त्यांनी केलेला आहे,
यो दर्शनीयस्तं विस्मरसि कथं, ते रूपमति दिव्यं श्रीवल्ली नयनद्वये मे स्थिरं हो.
जो पण प्रचंड लोकप्रिय झाले. त्याला आत्ता मला वाटतं सात आठ लाखच्या आसपास प्रेक्षण आहेत. त्यामुळे पहिली बंडखोरी त्यांनी केली आणि एका बंडखोराला दुसरा बंडखोर आपलासा वाटतो लवकर.
बापरे! अच्छा.